नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत येथील सेवानिवृत्त शिक्षक अशोक इराण्णा पाटील वयवर्ष चौसष्ट हे आपल्या नवीन घरात स्वच्छता करत असताना पाय घसरून डोक्यास मार लागून रक्तस्राव होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना शनिवारी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. शिक्षक पाटील हे सुनेत्रा कॉलनीत राहत आहेत. त्यांनी मोरे कॉलनीत नव्याने बंगला बांधलाय. वर्षभरापूर्वी तो बंगला भाड्याने दिला होता. मात्र भाडेकरू येत नसल्यामुळे धूळ साचली होती. त्यांचा मुलगा व ते साफसफाई करून बाहेर पडले होते. परत काहीतरी राहिलं म्हणून मुलाला घराकडे जाण्यास सांगून बंगल्यात गेले. तळघरात पाय घसरून डोकीस मार लागून जागीच मृत्यू झाला. घरातील लोक अजून का आले नाहीत म्हणून मुलास पाठवले असता हा प्रकार उघडकीस आला. जत ग्रामीण रुग्णालयात मृतदेहावर शवविच्छेदन केले. जत पोलीस ठाण्यात अपघाती मृत्यू म्हणून नोंद झाली आहे. जत येथील श्री रामराव विद्या मंदिर येथे शिक्षक व पर्यवेक्षक म्हणून काम करून ते पाली येथे मुख्याध्यापक म्हणून दोन हजार अठरा साली सेवानिवृत्त झाले. त्यांचे मूळ गाव सनमडी, तालुका जत आहे. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा, एक मुलगी, जावई असा परिवार आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.